आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षातील पौर्णिमेला गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. महर्षी व्यासांचा जन्म आषाढ पौर्णिमेच्या दिवशी झाला. व्यासजी हे पराशर ऋषींचे पुत्र आणि महर्षी वसिष्ठ यांचे नातू होते. व्यासजींना सर्व गुरूंचे गुरु मानले जाते. म्हणूनच आषाढ शुक्ल पौर्णिमेला सर्व शिष्य त्यांच्या गुरूंची एका विशेष पद्धतीने पूजा करतात. ही गुरुपूजा जगप्रसिद्ध आहे आणि याला व्यासपूजेलाच उत्सव देखील म्हणतात. गुरु या शब्दाचा अर्थ असा आहे की जो अंधारातून प्रकाशाकडे घेऊन जातो. गिरती अज्ञानांधकारमैती. गुरु म्हणजे जो आपल्या चांगल्या सल्ल्याने शिष्यांच्या अज्ञानाच्या अंधाराचा नाश करतो तो गुरु आहे. गुरु शिष्याला परमप्रभूची जाणीव करून देऊन जन्म आणि मृत्यूच्या बंधनातून मुक्त करतात. म्हणून जगात गुरुचे स्थान विशेष महत्त्वाचे आहे. रामचरित मानस मानसच्या सुरुवातीला गुरु गोस्वामी तुलसीदास यांची पूजा करताना त्यांनी वंदे बोधमयम नित्यम गुरुशंकर रूपिणम असे म्हणत आदिगुरु सदाशिव यांचे स्थान दिले आहे. शिव स्वतः ज्ञानाचे अवतार आहेत, पण सृष्टीमागील प्रेरक शक्ती आहेत. जेव्हा माता पार्वती त्यांचं भोलेनाथांना तिच्या मुलांच्या कल्याणासाठी विचारते तेव्हा ब्रह्मा कोण आहे? भोलेनाथ उत्तर देतात, ते गुरु आहेत. गुरुशिवाय दुसरा ब्रह्मा नाही, हे खरे आहे. महर्षी वेद यांचा जन्म सुमारे तीन हजार वर्षापूर्वी आषाढ शुक्ल पौर्णिमेला झाला होता. त्यांच्या जन्मापासूनच गुरुपौर्णिमा साजरे करण्याची परंपरा सुरू झाल्याचे मानले जाते. गुरुपौर्णिमा हा सण साजरा करण्यामागील मुख्य कारण म्हणजे महर्षी वेदव्यास यांचा जन्मदिन. महर्षी वेदव्यास भगवान विष्णूंचे अंश म्हणून पृथ्वीवर आले असे म्हटले जाते. त्यांच्या वडिलांचे नाव ऋषी पराशर आणि आईचे नाव सत्यवती होते. त्यांना लहानपणापासूनच अध्यात्माची आवड होती. ते पूर्ण करण्यासाठी त्यांनी आपल्या आईवडिलांकडे देवीचे दर्शन घेण्याची इच्छा व्यक्त केली आणि जंगलात तपश्चर्या करण्यास सुरुवात केली. पण त्यांच्या आईवडिलांची ही इच्छा इच्छा नाकारली. महर्षी वेदव्यास यांनी आईकडे हट्ट धरून त्यांनी तपश्चर्या करण्यासाठी वनात ते गेले. त्यांनी त्या ठिकाणी कठोर तपश्चर्या केली. या तपश्चर्यामुळे त्यांना संस्कृत भाषेत प्रावीण्य प्राप्त झाले. त्यानंतर त्यांनी चार वेदांचा विस्तार केला. त्यांनी महाभारत, अठरा महापुराण आणि ब्रह्मास्त्र रचले. त्यांना वरदान देखील मिळाले होते. त्यामुळे हिंदू धर्मात वेदव्यास यांना देव म्हणून पूजले जाते. आजही वेदांचे ज्ञान घेण्यापूर्वी महर्षी वेदव्यास यांचे नाव प्रथम घेतले जाते. आपल्या आयुष्यातील गुरूंना वंदन करण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. मग ते गुरु ज्यांना आपण आपल्या आयुष्यातील पहिले गुरु मानतो ते असतात आपले आई वडील. याशिवाय त्यांचे पूजन देखील कर करण्यास येते. तसेच शाळेतील शिक्षक आणि आपल्या आयुष्यात अनेक ठिकाणी मार्ग दाखवणाऱ्या, चांगल्या गोष्टी शिकवणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला या दिवशी धन्यवाद दिला जातो.